पण ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला या दोघांच्या लढतीमध्ये इम्तियाज जलील आले होते, मग चोवीसला तसंच होईल का?
हं. नाही, तो एक अपघात होता. हिंदू धर्माविरुद्ध रचलेलं कटकारस्थान होतं ते आणि त्या अपघाताला कारणीभूत फक्त तो हर्षवर्धन जाधव आणि रावसाहेब दानवे.
नमस्कार, आज आपण आलो छत्रपती संभाजीनगर शहरातील वॉकिंग प्लाझा या ठिकाणी. आज आपल्यासोबत या ठिकाणी काही अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सध्या शहरामध्ये कशा पद्धतीची लोकसभेची कोणाची हवा आहे. काय वाटतं तुम्हाला, सध्या लोकसभा निवडणुका चालू आहेत, कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला? क्या लगता है आपको, किसकी हवा है, लोकसभा की इलेक्शन चालू है, काय वाटतं तुम्हाला?
आता सध्याला जे आहेत ना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे, आमच्या मताप्रमाणे ते निवडून यायला पाहिजे. त्यांची हवा.
जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणावीसला फक्त काही मतांच्या फरकानेच चंद्रकांत खैरे यांचं,
चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी पडणं म्हणजे हा काही पराभव, फार मोठा पराभव स्वीकारला त्यांनी अशातला प्रकार नाही आहे. एका माणसाचा गद्दारीमुळे त्यांचा पराभव त्यावेळेला झालेला आहे. नाहीतर हा सर्व म्हणजे इथला जास्त लोक त्यांनाच प्रपोज करतात.
जर आपण पाहिलं तर या चोवीसच्या निवडणुकामध्ये शिवसेना दोन झाल्यात, शिवसेना वर्सेस शिवसेना, भुमरे पण सुद्धा रिंगणात आहेत.
हां. नाही हो, तर ती शिवसेना वर्सेस शिवसेना ही दुसरी शिवसेना गद्दारांची शिवसेना आहे. येत्या विधानसभा निवडणुकापर्यंत ती पूर्ण नेस्तनाबूत होणार आहे, असं आमचं मत आहे.
का वाटतं बरं ब- चंद्रकांत खैरे यायला पाहिजे, जिल्ह्याचा विकास त्या पद्धतीने झाला?
हे बघा, एकीकडे मदिरा आहे, एकीकडे मंदिरं आहेत. आज मंदिरांना मानणारा, कोणत्याही धर्माला मानणारा तो एकमेव उमेदवार आज शहरात आहे. त्यामुळे त्यांचं येणं जरुरी आहे. कुठेही कोणाच्याही सुखदुःखात जाणारा येणारा माणूस आहे तो. कधी भुमरेला कधी बघितलं का? कधी इम्तियाज जलीलला या इकडच्या एरियात कधी आला का तो ग्रस्त? कधीच नाही आला तो.
पण
तो फक्त त्याचा एक म्हणजे पर्टिक्युलर तेवढाच एरिया सांभाळतो तो.
पण ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला या दोघांच्या लढतीमध्ये इम्तियाज जलील आले होते, मग चोवीसला तसंच होईल का?
हं. नाही, तो एक अपघात होता. हिंदू धर्माविरुद्ध रचलेलं कटकारस्थान होतं ते आणि त्या अपघाताला कारणीभूत फक्त तो हर्षवर्धन जाधव आणि रावसाहेब दानवे.
पण आता पुन्हा एकदा हर्षवर्धन जाधव रिंगणात आहेत,
नाही, तो आता चार हजार ते पाच हजार मताचा अधिकारी आहे बस, त्याच्यावर त्याला मतदान होणार नाही. त्याची पूर्ण म्हणजे कॅपॅसिटी संपलेली आहे. स्वतःचा बोल बोलण्याचं त्याच्यात काही धैर्य राहिलेलं नाही आहे. सासऱ्याची साथ सुटलेली आहे आणि कन्नडवासी स्वतः त्याला विरोध करतात.
कितीच्या लीड नाही येतील बरं खैरे, काय वाटतं तुम्हाला?
दीड लाख मतांनी येतील.
दीड लाखाच्या मध्ये
हां, दीड लाख मतांनी खैरे येतील.
एकोणावीसचा पराभव झालेला यावर्षी क- भरून काढतील चोवीसला.
भरून काढतील म्हणजे भरून निघायलाच हवं ते. आज हिंदू संस्कृतीवर फार मोठा घाला घातलेला आहे त्या व्यक्तीनं.
असं आमचं मत आहे.
अच्छा, म्हणून खैरे साहेब शहरामध्ये पाहिजे.
हां हां यायला पाहिजे ते.
आताच आपण पाहिलं की यांनी सांगितलं की चंद्रकांत खैरे यांचा एक ते दीड लाखाच्या मतांनी लीडनं विजय होऊ शकतो. आपल्यासोबत अजूनही काही जण आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारून घेऊ. काय वाटतं, लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटतं, कोणाच्या हवा शहरात?
हां, वोट डिवायडेडमुळे ह्यावेळेस असं वाटतं की इम्तियाज जलील निघून येतील वापस.
पुन्हा एकदा म्हणजे ज्या पद्धतीने एकोणावीसला झालं होतं,
हो, तसं ह्या ह्यावेळेस पण होऊ शकतं एखाद्या टायमाला.
पण निवडणुकीच्या या याच्यामध्ये कुठले मुद्दे असे महत्त्वाचे असायला पाहिजे विकासाचे, काय वाटतं?
पाणी पाणी प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा, पाणी प्रश्न संभाजीनगरचा, याच्याकडं राजकारण्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
पण आरोग्य असेल, शिक्षण असेल, उद्योग असतील,
हो, शिक्षण आरोग्य तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचा आपल्या संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्न आहे, तो मिटवावा सगळ्यात पहिले.
पाण्याचा प्रश्न. मग या अगोदरचे जे खासदार झालेत कित्येक वर्ष, त्यांनी पाण्याचा प्रश्न का सोडवला नाही, काय वाटतं मग तुम्हाला?
हो, ते आले, त्यांनी वीस वर्ष निवडून आले, त्यांनी ते प्रयत्न केला काम करण्याचा, नाही असं नाही, पण मग त्यांच्याकडनं ते साध्य झालं नाही अजून तरी.
मग पुन्हा एकदा आता अं, भुमरे खैरे यांच्यामध्ये जलील निघते असं वाटतं मला.
हो, जलील निघून जाईल असं वाटतंय वोट डिवायडेडमुळं.
बरं, वोट डिवायडेड.
हो,
पण जलील यांचा जे कार्यकाळ आहे पाच वर्ष, ते कसा राहिला?
जलील साहेबांनी काम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना नाकारता नाही येणार, पण त्यांनी एक दोन तीन कंपन्या पण आणल्या आपल्या शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये. चांगलं काम केलं त्यांनी पण, त्यांचं काम नाकारता नाही येणार.
मग पुन्हा एकदा जर त्यांना संधी मिळाली अजून काही एज्युकेटेड खासदार पुन्हा एकदा होऊ शकतो.
चांगलंच आहे, एज्युकेटेड खासदार आहे. हो, चांगलं आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम हो होऊ शकते एका टाईमला.
ठीक, चल इकडे घेऊ आपण. अ, मराठी.